फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या, म्हणजे आजच झालेल्या शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी म्हणजेच माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा याच्या गणिताचे पन्नास प्रश्न आपण पाहणार आहोत. आपण संच ए घेतलेला आहे आणि बघूया गणिताचे पन्नास प्रश्न इयत्ता आठवी स्कॉलरशिप. विद्यार्थी मित्रांनो, संच एमध्ये पहिलाच प्रश्न आहे की दसा दशे बारा दराने दहा हजार रुपये मुद्दलांचे दोन वर्षाचे चक्रवाढ व्याज व सरळ व्याज याच्यातील फरक किती? याचा ऑप्शन नंबर आहे दोन, एकशे चव्वेचाळीस रुपये. आपण पाहूया. एक प्रश्न सत्तावीस, दसा दशे दहा दराने दहा हजार रुपये मुद्दलाचे साडेतीन वर्षांचे चक्रवाढ विचारले, तर ऑप्शन क्रमांक एक आपण तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये पन्नास पैसे उत्तर बरोबर आहे. प्रश्न अठ्ठावीसवा, म्हशीच्या चारशे लिटर दुधात मलईचे प्रमाण अकरा टक्के आणि गाईच्या सहाशे लिटर दुधात मलईचे प्रमाण आठ टक्के. हे दूध एकत्र करून मिश्रणात मलईचे प्रमाण किती टक्के असेल? याचं उत्तर बरोबर आहे पर्याय दोन आणि तीन, नऊ पॉईंट दोन म्हणजेच सेहेचाळीस अंश छेद पाच, पर्याय दोन आणि तीन. पुढं एकोणतीसावा प्रश्न, जर ए वर्ग अधिक बी वर्ग बरोबर तीनशे पंचवीस आणि ए अधिक बी बरोबर तेवीस, तर ए बी बरोबर एकशे दोन, तर ए वजा बी किती? तर याचं चूक उत्तर आहे पर्याय चार, अकरा. पन्नास रुपयास एक याप्रमाणे दुकानदाराने शंभर वस्तू खरेदी केल्या, त्यातील दोन वस्तू खराब झाल्यामुळे फेकून दिल्या, तर उरलेल्या वस्तू प्रत्येकी साठ रुपयाप्रमाणे विकून व्यवहारात त्याला शेकडा नफा अगर तोटा किती होईल? तर याला सतरा पॉईंट सहा टक्के नफा होणार आहे, ऑप्शन टू. हा प्रश्नांचे ए चालू आहे मित्रांनो. एकतीसावा प्रश्न, एक वस्तू दोनशे सोळा रुपये विकल्यास जेवढा तोटा होतो त्याच्या अडीच पट नफा ती वस्तू तीनशे रुपयास विकल्यामुळे होतो, तर वस्तूची खरेदी किंमत आहे ऑप्शन फोर दोनशे चाळीस रुपये. कृषी विभागाकडून एका शेतकऱ्यास पस्तीस टक्के सूट मिळाल्यास ठिबक संच तीन लाख पंचवीस हजार रुपयांना मिळतो, तर संचाची छापील किंमत आहे पाच लाख रुपये, ऑप्शन वन. प्रश्न तेहतीसावा, या ठिकाणी चार वर्तुळ दिले आणि त्याच्या मधल्या भागाचा रेखांकित भागात क्षेत्रफळ ओळखा सांगितले. प्रत्येक वर वर्तुळाचं क्षेत्र त्रिज्या तीन पॉईंट पाच सेंटीमीटर आहे आणि मधली जो मध्ये जो रेखांकित भाग आहे त्याचं उत्तर आहे दहा पॉईंट पाच चौरस सेंटीमीटर, ऑप्शन टू. चौतीसावा प्रश्न, पंचवीस अठरा एक्स वीस सतरा वीस एकवीस पंचवीस या सर्व प्राप्तांकाचे मध्यमान एकवीस आहे, तर एक्सची किंमत आहे बावीस, ऑप्शन फोर. ऑप्शन फोर या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न पस्तीसावा, ही पूर्ण वर्गराशी होण्यासाठी कोणते वर्गपद मिळवावे? अचूक दोन पर्याय विचारले मित्रांनो. पर्याय एक आणि पर्याय तीन हे अचूक उत्तर आहेत प्रश्न पस्तीसव्याची. प्रश्न छत्तीस आणि सदतीससाठी एक माहिती दिली. शेतकऱ्यांनी आपल्या बागेत लावलेल्या फळझाडांचा उतालिक दिला आहे. तर आपण इथं पाहू शकतो नारळ दोनशे ऐंशी झाडे आहेत, बाकीचे सर्वांची टक्केवारी दिली पंधरा टक्के, तीस टक्के, वीस टक्के, दहा टक्के. ही एकूण टक्केवारी पंच्याहत्तर टक्के आहे, म्हणजेच पंचवीस टक्के नारळाची झाडं आहेत. तर पंचवीस टक्के जर नारळाची झाडं आहेत तर त्याला सरळ चारने गुणून आपल्याला फळझाडांची संख्या येते. एकूण फळझाडांची संख्या एक हजार एकशे वीस. प्रश्न ऑप्शन एक, छत्तीसव्या प्रश्नाचं ऑप्शन एक. सदतीसव्या प्रश्नाचं एकापेक्षा जास्त बिया असलेल्या, या ठिकाणी बघा मित्रांनो, एकापेक्षा जास्त बिया असलेल्या फळझाडांची एकूण संख्या विचारली. तर संत्री, लिंबू आणि चिक्कूसुद्धा हे जे आहे त्यामध्ये एकापेक्षा जास्त दोन तीन बिया असू शकतात चिक्कूमध्ये. आंब्यामध्ये एकच बी असतं, नारळामध्ये एकच बी असतं. म्हणून या तीन लिंबू, संत्री, चिक्कू यांची संख्या जी आहे ती आहे ऑप्शन टू पाचशे चार. तर आपण दिलेल्या पर्सेंटेजवरून जर अकराशे वीस प्रमाणे जर काढलं तर आपल्याला ही संख्या मिळते. प्रश्न अडतीसावा, ही आपल्याला एक पदा बैजिक राशीची बेरीज दिलेली आहे. तर या ठिकाणी आपण याची बेरीज येते ऑप्शन फोर एक. आपण याची सविस्तर उदाहरणं पाहणार आहोतच, परंतु आता ही आपण फक्त बरोबर ऑप्शन देत आहोत. प्रश्न एकोणचाळीसावा, बैजिक राशींचा गुणाकार आहे, याचा अचूक क्रमांक आहे पर्याय तीन एक उत्तर आहे. प्रश्न चाळीसावा, बहुपदीचा गुणाकाराची कोटी, हा प्रश्न आपण आत्ता सोडवलेला नाही आहे. एक्केचाळीसावा प्रश्न, अभयारण्यात जेवढे पक्षी आहेत त्यापैकी एक द्वितीयांश पक्षी विहार करत आहेत, एक तृतीयांश झाडावर बसले आहेत, एक अष्टमांश पक्षी दाणे टिपत आहेत आणि उरलेले पंचेचाळीस पक्षी तलावात पोहत आहेत. पक्ष्यांची एकूण संख्या आहे एक हजार ऐंशी, ऑप्शन चार. एका समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ दहा वर्ग वर्गमुळात तीन, तर त्या समभुज त्रिकोणाची परिमिती मित्रांनो येथे उत्तर अचूक उत्तर आहे ऑप्शन वन साठ सेंटीमीटर परिमिती, म्हणजेच बाजू वीस येते. प्रश्न त्रेचाळीस, या बहुपदीला भागण्याने भागाकार व बाकी आहे ऑप्शन तीन भागाकार एक्स वर्ग वजा एक आणि बाकी शून्य. प्रश्न चव्वेचाळीसवा, चार वर्षापूर्वी अनिल व सुनील यांच्या वयाचे गुणोत्तर चार पाच, चार वर्षांनंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर सहा सात. आजचे अनिलचे वय आहे वीस वर्ष, ऑप्शन टू.
पंचेचाळीसवा प्रश्न, साडेसात तास, आठ तास पंचेचाळीस मिनिटं आणि सव्वा पाच ता पाच तास पाच पॉईंट पंच टू फाईव्ह तास यांची बेरीज आहे एकवीस तास तीस मिनिटे. एकवीस तास तीस मिनिटे. सेहेचाळीसवा प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीत पी क्यू आर समांतरभुज चौकोन आहे, बाजू साठ, दुसरी बाजू पंचेचाळीस पंचवीस मीटर आहे. तर या पी क्यू आर एसचं क्षेत्रफळ विचारले आपल्याला, त्याचं बरोबर क्रमांक आहे ऑप्शन वन एक हजार चारशे चाळीस चौरस मीटर. सत्तेचाळीस सत्तेचाळीस प्रश्नामध्ये दीड मीटर बाजू असलेल्या घनाकृती हौदामध्ये किती पाणी मावेल? त्याची अचूक दोन उत्तर आहेत मित्रांनो, ऑप्शन वन आणि ऑप्शन थ्री, तीन हजार तीनशे पंच्याहत्तर लिटर म्हणजेच तीन पॉईंट थ्री सेवन फाईव्ह घनमीटर. प्रश्न अठ्ठेचाळीसवा, दुकानदाराने दोन वस्तू प्रत्येकी बाराशे रुपये विकल्याने पहिल्या वस्तूवर शेकडा वीस टक्के नफा झाला, दुसऱ्या वस्तूवर शेकडा वीस टक्के तोटा झाला. तर या व्यवहारात शेकडा नफा अगर तोटा किती झाला? तर या व्यवहारात मित्रांनो शेकडा चार तोटा झालेला आहे, शंभर रुपये तोटा होतो म्हणून तो चार टक्के आहे. एकोणपन्नासवं उदाहरण आहे, दोनशे पंचवीसचा वर्ग वजा एक, पंधराचा वर्ग अधिक एक, याचं उदा अचूक उत्तर आहे ऑप्शन एक दोनशे चोवीस. पन्नासावा प्रश्न, चार डेकामीटर पाच मीटर सात डेसिमीटर ही एक राशी दिली मोज मेजरमेंटमधली, प्लस पाच डेकामीटर चार आठ मीटर नऊ डेसिमीटर प्लस दोन डेकामीटर आठ मीटर आणि चार डेसिमीटर यांची अचूक बेरीज आहे ऑप्शन तीन एकशे तेहतीस मीटर. एक्कावन्नावा प्रश्न, एका वर्तुळाचा अर्धपरिघ व व्यास यांच्यातील फरक चार सेंटीमीटर असेल तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती? त्याचं अचूक उत्तर आहे अडतीस पॉईंट पाच चौरस सेंटीमीटर, ऑप्शन चार. बावन्नावा प्रश्न आहे बावन्नावा प्रश्न आहे सर्वात लहान नैसर्गिक संख्या, सर्वात मोठी पूर्ण ऋण पूर्णांक संख्या याच्यातील फरक कोणत्या वर्गमुळा कोणाच्या वर्गमुळा एवढा येतो? आता मित्रांनो पहा, नैसर्गिक सर्वात लहान नैसर्गिक संख्या आहे एक आणि ऋण पूर्णांक सर्वात मोठे आहे वजा एक, तर यांच्यातील फरक जो आहे तो आहे दोन, आणि म्हणून दोन हा कोणाचं वर्गमूळ आहे तर चारचं, म्हणून ऑप्शन तीन ऑप्शन तीन आला इथं बावन्नचा. त्रेपन्नाचा त्रेपन्नावा जो प्रश्न आहे, एका वृत्तचितीच्या आकाराचा सिमेंटच्या टाकीचा व्यास सात मीटर, उंची दोन मीटर, किती पाणी मावेल? तर या ठिकाणी आपण वृत्तचितीचं घनफळ काढून याचं अचूक उत्तर आहे पर्याय दोन आणि पर्याय चार, ऑप्शन दोन अचूक पर्याय निवडायचे आपल्याला. सत्याहत्तर घनमीटर म्हणजेच सत्याहत्तर हजार लिटर.
चोपन्न प्रश्न, पासष्ट अंश छेद सत्तावन्नच्या गुणाकार व्यस्त संख्येत शहात्तर छेद एक्क्याण्णवच्या गुणाकार व्यस्त संख्येने गुणल्यास. शेवटचा बघा, गुणाकार आपण काढतो, परंतु आलेल्या गुणाकाराची बेरीज व्यस्त संख्या, म्हणून ऑप्शन दोन हा अचूक पर्याय आहे. पर्याय क्रमांक दोन, ऋण एकवीस अंश छेद वीस. त्यानंतर पुढं आपण पाहूया प्रश्न पंचावन्नवा, पॉ zero point five four five four five four plus zero point five four five four plus zero point five four याची बेरीज आहे one point six three zero eight five four, option one. पुढं छप्पनावा प्रश्न आहे, या सर्व संख्यांना अचूक संख्ये निशेष भाग. मित्रांनो, अतिशय सोपा प्रश्न होता. कसोट्या आपल्या व्यवस्थित पाठ असत्या तर, व्यवस्थित असत्या तर लगेच कळलं असतं की हा नऊने भाग जात नाही आहे, तीनने जात नाही आहे, अकराने जात नाही आहे, तर कोणत्या संख्येने निशेष भाग जातो? सातने निशेष भागतो, ऑप्शन थ्री. एका त्रिकोणी भूखंडाच्या पन्नास तीस चाळीस मीटर आहे, तर या त्रिकोणी भूखंडाचे क्षेत्रफळ किती? बाजू तीनास चारास पाच आहेत, म्हणजेच हा काटकोन त्रिकोण असणार आहे, म्हणून याचं क्षेत्रफळ आहे सहाशे चौरस मीटर, ऑप्शन टू आणि ऑप्शन थ्री सहा आर. शंभर चौरस मीटर म्हणजेच एक आर, सहाशे चौरस मीटरचे सहा आर. प्रश्न अठ्ठावन्नवा, तीनचा एक्स वा अधिक तीनचा एक्स वा प्लस वन बरोबर एकशे आठ, तर एक्स बरोबर किती? अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पर्याय क्रमांक चार, उत्तर आहे तीन. एक्स म्हणजे तीन आहे. एकोणसाठवा प्रश्न, दोन क्रमवार संख्यांचा लसावीच्या आठ हजार सहाशे चारशे त्रेसष्ट, तर त्यापैकी मोठी संख्या कोणती? तर याचं अचूक उत्तर आहे त्र्याण्णव. त्या दोन संख्या आहेत एक्क्याण्णव आणि त्र्याण्णव, म्हणून मोठी संख्या आहे त्र्याण्णव, ऑप्शन टू. प्रश्न साठ, मित्रांनो वर्गमुळात गुणाकार दिलेला आहे आणि याचा याचं अचूक उत्तर आहे नऊशे एक्क्याण्णव, ऑप्शन फोर. एकसष्टावा प्रश्न, पहिल्या पाच विषम नैसर्गिक संख्यांच्या घनांची सरासरी. तर घन का करायचे आहेत आपल्याला, एकचा घन एक, तीनचा घन सत्तावीस, पाचचा घन एकशे पंचवीस, सातचा घन तीनशे चाळीस, नऊचा घन सातशे एकोणतीस, यांची बेरीज बाराशे पंचवीस आणि भागिले पाच, सरासरी आहे दोनशे पंचेचाळीस, पर्याय क्रमांक तीन दोनशे पंचेचाळीस. बासष्टावा प्रश्न आहे, रेषा सोबत आकृती रेषा एल समांतर रेषा एम रेषा पी छेदिका आहे, यावरून कोन डब्ल्यूची किंमत काढायची ती डो कोन डब्ल्यू इथं एकशे पस्तीस अंश येतोय, पर्याय दोन.
त्रेसष्ट वर्तुळाचे क्षेत्रफळ त्याच्या त्रिज्येच्या वर्गाच्या समचलनात बदलते. ज्या वर्तुळाचे क्षेत्रफळ सहाशे सोळा चौरस सेंटीमीटर आहे, त्रिज्या चौदा सेंटीमीटर असते, तर बेचाळीस सेमी त्रिज्या असणाऱ्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती? याचं अचूक उत्तर आहे पाच हजार पाचशे चव्वेचाळीस चौरस सेंटीमीटर, पर्याय एक. सहा एकरेषीय बिंदू परस्परांशी जोडून तयार होणाऱ्या रेषांची संख्या पाच रे यामध्ये सहा बिंदू जोडले तर आपल्याला पंधरा रेषा मिळतात आणि पाच नैकरेषीय जोडले तर दहा रेषा मिळतात, म्हणून पाचने जास्त आहे, ऑप्शन चार. पासष्टवा प्रश्न, अर्धवर्तुळ बागेत त्रिज्या सहा चारशे वीस मीटर आहे, तर एकूण खर्च आहे ऑप्शन टू सहा लाख अठ्ठेचाळीस हजार. सहासष्टवा प्रश्न आहे, आपल्याला इथं मध्ये दिलेला एम हा कोण कोणाचं माप काढायचं आहे, कोन पी एम क्यू, तर याचं अचूक माप आहे एकशे पंचवीस अंश, पर्याय तीन, पर्याय तीन आहे. इथं आपल्याला जी मापं दिली आहेत सत्तर एक्स एक्स वाय वाय यांची जर आपण बेरीज केली तर सत्तर दोन एक्स दोन वाय अधिक दोन वाय यांची एकशे ऐंशी, म्हणून दोन एक्स अधिक दोन वाय बरोबर एकशे दहा, दोन कॉमन काढून एक्स अधिक वाय बरोबर पंचावन्न, म्हणजे एक्स आणि वाय पंचावन्न आला, तर उरलेला एकशे ऐंशी वजा पंचावन्न एकशे पंचवीस अंश एम कोन आला. आणि पुढचा पाहू आपण प्रश्न सदुसष्ट. या ठिकाणी आपल्याला बाजूला आहेत बारा सोळा आणि इथं क्यू आर. आता तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी जर अँगल दिलेत एकशे तीस, म्हणजे आतला कोन पन्नास असणार आहे, बाकीचे कोन जे आहेत एक एकशे चाळीस हा चाळीस असणार आहे, म्हणजे उरलेला कोन नव्वद आहे, म्हणजे नव्वद अंश, म्हणजे क्यू आर हा कर्ण आला हायपोटेनस, आणि आपोआपच त्याचं बारा सोळा, म्हणजे जर आपण तीन चार पाचच्या पडीत पाहिलं चार एक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, म्हणून हा पर्याय क्रमांक चार. एका दुकानदाराने तेवीसशे रुपये छापील किमतीचा पंखा दोन हजार एक रुपयास दिला, तर या ठिकाणी दोनशे नव्याण्णव रुपये हे तेरा टक्के, पर्याय तीन. चक्रीय च चौकोनाच्या सम्मुख कोनांची मापे तीन एक्स अधिक दहा, चार एक्स अधिक तेरा, म्हणून याचा ऑप्शन आहे ऑप्शन वन सत्तर आणि एकशे दहा. प्रश्न सत्तरावा, या ठिकाणी पर्याय क्रमांक चार हा अचूक आहे, नऊ पॉईंट सहा. इथं सुद्धा पायथागोरस प्रमेय तुम्ही इथं काढू शकला असता की बारा हा कर्ण घेऊन बारा हा कर्ण घेऊन बारा हा पाच पट असतो दिलेल्या प्रमाणाच्या, तर two point four into five twelve म्हणजे दोन पॉईंट चार गुणिले पाच बारा, तो दोन पॉईंट चारने चारला गुणल्यानंतर नऊ पॉईंट सहा येईल, म्हणजे क्यू एम आला, आणि तीनने तीनने गुणल्यानंतर सात पॉईंट दोन येईल, दोन पॉईंट चार. म्हणून ऑप्शन फोर हा बरोबर आहे, क्यू एम विचारला आहे. एकाहत्तर इथं आपल्याला चौकोनात एक चौकोन दिलेला आहे, इथं पर्याय दोन तीनशे ब्याण्णव उत्तर आलेले आहे चौरस सेंटीमीटर. बहात्तरावा प्रश्न, एक गाडी एक हजार मीटरची आहे आणि आठशे मीटरचा बोगदा क्रॉस करायचा आहे, म्हणजे गाडी स्वतःचं अंतर आणि बोगद्याचं अंतर आठशे किलोमीटर, म्हणजे एवढं अंतर ती क्रॉस करून जाणार आहे, तिला नव्वद सेकंद लागणार आहेत, म्हणजेच दीड मिनिटे. अचूक पर्याय एक आणि दोन हे ऑप्श दोन ऑप्शन बरोबर आहेत. त्र्याहत्तरावा प्रश्न आहे मित्रांनो, दसादशे काही ठराविक दराने सरळ व्याजाने पाच वर्षाची रास दहा हजार आठशे, तीन वर्षाची रास नऊ हजार सहाशे ऐंशी. सोपा प्रश्न आहे. त्या दोन राशीच्या कालावधीतील फरक दोन वर्ष आहे आणि म्हणून जो दोन्ही राशीतला जो फरक आहे तो पाहायचा. एक हजार एकशे दो वीस हे दोन वर्षांचं व्याज आहे, तर एका वर्षाचं व्याज पाचशे साठ रुपये. अशा पद्धतीने आपण एका वर्षाचं व्याज जर पाचशे साठ रुपये काढलं त्यावरून आपण काढू शकतो. इथं ऑप्शन फोर बरोबर आहे, आठ हजार रुपये मुद्दल आणि सात टक्के व्याजदर. तर त्र्याहत्तरावा प्रश्न झाला. चौऱ्याहत्तरावा प्रश्न, फळांच्या किमती शेकडा वीसने वाढल्यामुळं खप दहाने कमी झाला. मित्रांनो एकशे वी वीसने वाढलं तर एकशे वीस किंमत झाली आणि खप शंभरवरून नव्वद झाला. यांचा गुणाकार अतिशय सोपं, एकशे आठ म्हणजे आठ वाढ झाली, शेकडा आठ वाढ, पर्याय दोन. लाकडी शंकूच्या तळाशी एक त्रिज्या एकवीस सेंटीमीटर आहे, उंची वीस सेंटीमीटर आहे, तर त्याचे घनफळ, याचा ऑप्शन बरोबर आहे नऊ हजार दोनशे चाळीस घनसेमी. वृत्तचितीचं जे सूत्र आहे तेच आपण वापरायचं, पाया वर्ग गुणिले एच, आणि शंकूमध्ये शंकू जो असतो तो त्या वृत्तचितीचा तिसरा भाग असतो, म्हणून भागिले तीन नऊ हजार दोनशे चाळीस. अशा प्रकारे आपण पंच्याहत्तर पन्नास एकोणपन्नास प्रश्नांची उत्तरं पाहिली मित्रांनो. आपण ही सविस्तर सोडून घेऊयाच लवकरच. धन्यवाद.